तर एक महत्त्वाची बातमी, मनसे महायुतीच्या समावेशाबाबत सध्या सर्व स्तरावर चर्चा थंडावलेल्या पाहायला मिळत आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेऊन जवळपास 2 आठवडे झाले आहेत. दिल्लीतील बैठकीनंतर राज्यात देखील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांची चर्चा झाली होती. मात्र अद्याप तरी मनसेच्या महायुतीतील समावेशाबाबत निर्णय झालेला नाही. सुरुवातीलाच मनसेच्या चिन्हावर निवडणूक न लढता महायुतीच्या चिन्हावर निवडणूक लढवावी अशा पद्धतीची अट घालण्यात आली होती. ती मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी फेटाळली होती. आता मनसेची नेमकी काय भूमिका आहे हे मनसेच्या 9 एप्रिलच्या गुढीपाडवा मेळाव्यात स्पष्ट होईल. देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. देवेंद्र, मनसेनं आपली भूमिका या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर केलेली नाहीये. 9 एप्रिलला तरी ही भूमिका मनसे जाहीर करेल का, काय अधिक सांगाल?
असेल मनसेच्या महायुतीच्या समावेशाच्या दृष्टीने 9 एप्रिलचा मनसेचा गुढीपाडव्याचा मेळावा जो शिवाजी पार्क दादर इथे होणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण आपण बघतो की अमित शाह यांची भेट झाल्यानंतर जवळपास 2 ते 2.5 आठवडे उलटलेले आहे. अद्याप मनसेच्या समावेशाबाबत कुठल्याही पद्धतीचा निर्णय झालेला नाहीये. किती जागा मिळतील, कुठून जागा मिळेल या देखील बाबत स्पष्टता आलेली नाहीये. त्यामुळे नेमकी मनसेची महायुतीच्या समावेशाबाबतची भूमिका काय आहे, नेमकं काय घडतं याबाबतची भूमिका जी आहे ती मनसे अध्यक्ष राज ठाकरे 9 एप्रिलला गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये स्पष्ट करणार आहे. त्यावरूनच मनसेची पुढची भूमिका आणि वाटचाल महायुतीच्या दिशेने जी काही असेल ती स्पष्ट होईल.
बिलकुल, धन्यवाद देवेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.